आज आपण इथे अल्कोलची भाजी बघतोय. ही माझ्या शेतातली आहे आणि बरेच दिवस फ्रीजमध्ये असल्यामुळे थोडं या बाजूला ती काळी झालेली आहे, पण भाजी आतमधनं कोवळी आणि ताजी आहे, तुम्ही पाहू शकता. आपण याची आधी पण कोलंबी घालून भाजी बघितलेली आहे आणि मला याचं व्हेज व्हर्जन पण विचारलं, सो मी दाखवते आहे. हा मी एक जो आहे तो सोलून ठेवला आहे. मुगाची डाळ भिजवलेली घालणार आहोत. फोडणीत कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे. मसाल्यांमध्ये आपण लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि हिंग आणि वरून कोथिंबीर पेरणार आहोत. या भाजीला असं फारसं जास्त काही लागत नाही, फक्त तुम्ही तुमच्या प्रकारे काय व्हेरिएशन्स करू शकता. माझ्या लहानपणी माझ्या घरी ही भाजी चण्याची डाळ घालून केली जायची, पण चण्याच्या डाळीऐवजी मला मुगाची डाळ ही जास्त पौष्टिक वाटते, म्हणून मी त्याच्यात मुगाची डाळ घातली आहे. मुगाची डाळ मी 2 तास भिजवली होती आणि आत्ता तिला मी पाण्यात उपसून घेतलेली आहे. इथे आपण जे अल्कोल आहे त्याला व्यवस्थित सालं काढून घ्यायचं. हे खूप कोवळं आहे आणि आज मी याला कुकरमध्ये शिजवणार आहे, कारण जेव्हा आपण हे बरेच वेळा पातेल्यामध्ये फोडणीत शिजवतो तेव्हा आपल्याला खूप वेळ लागतो शिजायला. तर कुकरमध्ये आपण हे 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये होऊन जातं, पण डाळ जी असते ती शिजते, खूप शिजते, त्यामुळे अगदी 2 शिट्ट्याच करायच्या, जास्त करायच्या नाही कुकरच्या पण. आणि हे जेव्हा जून असतं तेव्हा ह्याच्यामध्ये जास्त थ्रेड दिसतात. आज माझ्या शेतातलं जे आहे कोवळं आहे, हे तुम्हाला टेस्टला पण खूप छान असतं. ह्याच्या आपण बारीक जसं दुधीला चिरतो तशा फोडी चिरून घ्यायच्या. ही भाजी आज आपण प्रेशर कुकरमध्येच बघणार आहोत. कुकरमध्ये तेल तापत ठेवलं आहे, तुम्ही पाहू शकता. यात मी छोटा चमचा मोहरीचे दाणे घालणार आहे. मोहरी तडतडली की आपण कांदा घालायचा. कांदा आपला चांगला लाल झाला आहे व्यवस्थित, तुम्ही पाहू शकता. ओके, त्यात मी आता सगळे मसाले जे सुके आपण घेतले होते, तिखट, हळद, हिंग आणि गरम मसाला घालायचे. कुकरमध्ये आपण भाजी फोडणीला घालताना बरेच वेळा सगळंच एकदम घालतो. त्यातच आपण तिची डाळ घेतली होती भिजवून, ती घालायची. अल्कोल चिरून घेतला होता तो घालायचे.
टोमॅटो घालायचे. कुकरमध्ये आपण जेव्हा जेव्हा जेवण शिजवतो तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी एकदम घालाव्या लागतात, पण ते क्विक होतं काम आपलं, वेळ वाचतो, गॅस वाचतो. मीठ घालायचं आहे. आपण पहिलं पाणी घालायचं आहे. कमी असेल तर आपल्या कुकरला खाली भाजी लागू शकते. मी थोडंसंच पाणी घातलं, जास्त घातलेलं नाही आहे. कुकरचं आपण झाकण लावून घेणार आहोत आणि फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत. जास्त शिट्ट्या केल्या तर आपली जी मुगाची डाळ असते ती शिजून मेण होईल, त्यामुळे फास्ट फ्लेमवरती आपण 2 शिट्ट्या काढणार आहोत. मी आत्ता जस्ट प्रेशर कुकर ओपन केलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित शिजली आहे. याला मी कुकरच्या शिट्ट्या पण अगदी मोजून केल्या. तुम्हाला मी इथे दाखवते की भाजी किती शिजली आहे. सहज माझ्या या स्पॅटुलाने पण ही तुटत आहेत दाणे, असे तुकडे, इतकं परफेक्ट मऊ शिजली आहे. मी तर 2च शिट्ट्या काढल्या आहेत, कारण मुगाची डाळ जी असते ती खूपच शिजते 2 शिट्ट्यांमध्ये पण. पण काही हरकत नाही, आपण पुन्हा गॅस स्टोव चालू करूया. आता मी ह्याच्यात थोडासा गूळ घालणार आहे. यात मी थोडा आता गूळ घालते, तुमच्या चवीनुसार ठेवा. तुम्हाला गुळाची सवय नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आणि पुन्हा आपण जस्ट शिजवून घ्यायचंय. आता टोमॅटो वगैरे खूप एकजीव झालेला आहे, आता याला जास्त शिजवायची गरज नाहीये. वरून फक्त आपण कोथिंबीर घालायची आणि थोडं खोबरं घालणार आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आपली भाजी मस्त तयार झाली आहे. मी आता सर्विंग बोलमध्ये काढून घेते. तुम्हाला हवी तेवढी घट्ट पातळ तुम्ही करू शकता. सुकी हवी असेल तर थोडं सुकी पण करू शकता. अशी आपली चविष्ट भाजी खायला पण ही तितकीच हेल्दी आहे. तुम्ही वरून ह्याच्या खोबरं किंवा कोथिंबीर असं पेरू शकता. रोजच्या आहारामध्ये अशा भाज्या आपण नक्की खाव्यात. आणि आता हिवाळ्याचे दिवस आहेत तर अशा भाज्या या दिवसांमध्ये खूप चवीला चांगल्या लागतात. आणि त्यासाठी पाहत राहा khavayyezkatta. धन्यवाद.